शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर मागं एक मला कमेंट आलेली होती आणि आज मला ते आठवलं की म्हणजे दोन दोन जणांच्या प्रश्नांना मला उत्तर द्यायचे आहेत आणि लोक आपल्याला जर इतकं आपुलकीनं काहीतरी गोष्टी विचारतात तर आपण त्याची उत्तरं दिली पाहिजेत असं मला वाटतंय आणि ते द्यायला फक्त लेट होतोय तर त्याबद्दल सॉरी. तर कमेंट एक आलेली होती, कुठल्या व्हिडिओवर आलेली माझ्या एवढं लक्षात नाही आहे, पण आलेली कमेंट एक की रोज देवांना स्नान करवलं पाहिजे का किंवा रोज देवांचं स्नान झालंच पाहिजे का घरी. तर आता मी तुम्हाला सांगते, देव हा पूर्ण शुद्ध पवित्र आहे, त्याला रोज स्नानाची गरज नसता. फक्त आपण जी मूर्ती घरात स्थापन केलेली आहे किंवा फोटो स्थापन करतोय आपण जे पण त्यांचे जे प्रतिमा आहेत आपल्या घरी, तर आपण आता ही रियालिटी आहे की त्याच्यावर धूळ बसू शकता किंवा हे होऊ शकतात. तर रोजच्या रोज आपल्याला जशी स्नानाची गरज आहे तसं त्या मूर्तींना पण स्नानाची गरज आहे, ही गोष्ट खरी आहे. आणि मंदिरातसुद्धा, आईंच्या मंदिरातसुद्धा रोजच्या रोज आईंचा फोटो असू दे, कृष्णाची मूर्ती असू दे, ते गुलाब पाण्यानं वगैरे स्वच्छ केलं जातं आहे. पण आपल्या घरी भरपूर मूर्त्या असल्या तर आपण रोजच्या रोज स्नान करवणं प्रत्येकाला शक्य होतं आहे असं नाही आहे. का तर त्यात समजा आपल्याला हाताखाली मदतीला कोण घरी करण्यासारखं कोण नसेल किंवा असतील तरीसुद्धा म्हणजे होत नसेल त्यांना किंवा क करण्यासारखं कोण नसेल घरी आपल्या, सगळं आपल्यालाच करावं लागत असेल. म्हणजे सकाळी सगळ्यांची ऑब्वियसली म्हणजे स्त्रियांची तर जास्त गडबड असतात की डबा बनवायचा असतो, नाश्त्याला वेगळं, जेवणाला वेगळं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि धुणं भांडी परशा वगैरे जर जॉब करायचं असेल तर हे लवकर सगळं आवरावं लागतं. तर हे सगळं करताना आपण जे आणि आईंनी तर हेच सांगितलं आहे की तुमचं काम पण तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे का कामात तुम्ही देव बघा असं सगळे संत सांग सांगतात, तरी पण आपण आपले जी उपासना आहे दीड तासाची वगैरे त्याच्यासाठी आपण वेळ काढला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग हे त्याच वेळेत तुम्हाला जर जमत असेल की देवांचं सगळं स्नान वगैरे करवणं तर तुम्ही ऑब्व्हियसली करू शकता. आणि जर तुम्ही आता मी माझं सांगते, मी तर स्वयंपाक वगैरे करतच भजन वगैरे करते, तर अशा वेळेला का तर आपल्याला ते जमत नाही. मी माझं स्वतःचं सांगते की मला रोजच्या रोज देव धुवायला किंवा म्हणजे सॉरी देव धुवायला असं म्हटलं, देव देवांना स्नान करवायला मला रोजच्या रोज जमत नाही. का तर मला आता माहिती नाही कोण कसं त्याच्यावरती काय रिॲक्ट करेल वगैरे, पण ही रिॲलिटी आहे, जे खरं आहे ते मी सांगते. का तर रोज सकाळी आप काय गडबड असते किंवा कसं असतंय हे सगळं मला माहिती आहे आणि इतर लेडीजचं पण तेच आहे, इतर भगिनी ज्या पण असतील त्यांचं पण तेच आहे. बरं, आपल्या हाताखाली कोणतरी करणारं असेल तर खूप एखादं साधं काम उचललं तरी खूप आपल्याला सोपं होतं आणि त्यावेळेला आपण ह्या गोष्टी करू शकतो. पण रोजच्या रोज आपण त्याचं स्मरण करतोय ही गोष्टसुद्धा खूप आहे. आणि जर मला मी कधी कधी असं पण करते, काही काही वेळेला मी कितीतरी महिने म्हणजे असा नेम थोडाफार केला होता की सम सोमवारी शंकराचे जे महादेवांची पिंड आहे वगैरे तर ते ते धुवून स्वच्छ करायचं. आणि रोज मी गणपतीची जी मूर्ती आहे माझ्या घरी त्या त्याचं स्नान करवत होते. आणि बुधवारी वगैरे कृष्णाची मूर्तीचे, आता रो कृष्ण मला तर खूप इच्छा आहे की रोजच्या रोज कृष्णाची वस्त्र बदलावी, रोजच्या रोज स्नान करवावं, पण ही गोष्ट होत नाही माझ्याकडून, जे आहे ते आहे. तर पण रोज आपण रोज जी आईनी उपासना जी दीड तासाची वगैरे सांगितलेली आहे ते मात्र नेमानं माझ्याकडून आई करवून घेतात. तो कृष्ण प्रत्यक्षात तो साक्षात सगळ्या गोष्टी करवून घेतात. का तर गडबड असतात प्रत्येक गोष्टीची, सकाळी ह्या गोष्टी होत नाहीत आणि बारानंतर वगैरे तर आपण घरी असतोय नसतोय, जॉब करणारे मग जॉब करणारे असले तर त्यांना शक्यच होत नाही, बारानंतर तर शक्यच होत नाही, का तर दहा साडेदहा नंतर तर शक्यच नाही आहे. तर त्यामुळं मग मला नाही वाटत की कुठला देव आपल्यावर असंतुष्ट होईल. माझ्यावर तर कधी आजपर्यंत झालं नाही. मला नाही वाटत की कुठला देव आपल्यावर असंतुष्ट होईल की मला रोजच्या रोज तू स्नान का करवत नाहीस. त्याचं मनन करणं, चिंतन करणं, त्याच्या त्याचं ध्यान करणं हीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि ज्या पण वेळेला वेळ असेल त्यावेळेला सगळ्या देवारा आठवड्यातून एकदा वगैरे स्वच्छ करून, वस्त्र बदलून, त्या त्याच्यानंतर सगळ्या देवांचे फोटो वगैरे पुसून, त्याच्यानंतर स्नान करवून मूर्तींना वगैरे हे करणं गरजेचंच आहे. पण रोजच्या रोज केलंच पाहिजे असं मला तरी वाटत नाही. म्हणजे केलं पाहिजे, पण आपल्याकडं वेळ नाही आहे तेवढा आणि तरी आपल्याला जर ते ते केलंच पाहिजे असं म्हणून आतून काहीतरी सारखं रुखरुख वाटत असेल तर ती गोष्ट मनातून काढून टाका असं मला वाटतंय. का तर तो शुद्ध पवित्र आहे, फक्त आपल्या मनातला मळ काढणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. बाकी जी पण स्वच्छता करायची देव्हाऱ्याची वगैरे ती तर आपल्याला अधूनमधून करावीच लागते आणि ती केलीच पाहिजे या मताची मी सुद्धा आहे. पण रोजच्या रोज झाली तर खूप छान. मला तर वाटते रोज भले काही नाही जमावं जमलं तरी पण कृष्णाची जी मूर्ती आहे त्याचं रोज स्नान करून रोज वस्त्र बदलावं वगैरे हे रोज वाटतंय मला, पण जमत नाही ते. तर मग I hope मला वाटतंय मला तुम्हाला काय सांगायचं होतं ते तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोचलं असावं. तर व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.